कोवाड महाविद्यालयात संविधान दिन विविध उपक्रमांसह साजरा. जात धर्मापेक्षा आपण भारतीय, प्राध्यापक दीपक पाटील यांचे प्रतिपादन. सव्वीस अकरा शहीदांना श्रद्धांजली. प्राचार्य व्ही आर पाटील यांनी उलगडला संविधान निर्मितीचा इतिहास.
कोवाड महाविद्यालयात संविधान दिन मोठ्या उत्साहात आणि अभिमानाने साजरा करण्यात आला. संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षाच्या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांमध्ये राज्यघटनेविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी महाविद्यालयात विविध शैक्षणिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमात एन एस एस विभाग प्रमुख प्राध्यापक दीपक पाटील यांनी भारतीय राज्यघटनेचे व्यापक महत्त्व विद्यार्थ्यांना समजावून सांगितले. एकशे चाळीस कोटी जनतेला एकसंघ ठेवण्याचं कार्य भारतीय राज्यघटना करत आहे. जात, धर्म, भाषा किंवा प्रदेश यापेक्षा आपण भारतीय आहोत ही जाणीव संविधान आपल्याला करून देते, असं प्रतिपादन त्यांनी केलं. यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर व्ही आर पाटील यांनी भारतीय संविधान निर्मितीचा ऐतिहासिक प्रवास विद्यार्थ्यांसमोर उलगडला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे योगदान, संविधानातील मूलभूत तत्व, लोकशाहीचा पाया आणि भारताचा वैचारिक प्रवास याबाबत त्यांनी सविस्तर विवेचन केलं. प्राध्यापक आप्पाजी ससेमारी यांनी संविधानाच्या उद्देशपत्रिकेचे सामूहिक वाचन करून घेतले. नागरिक म्हणून असलेल्या कर्तव्यांची विद्यार्थ्यांना जाणीव करून देणारा हा उपक्रम विशेष ठरला. कार्यक्रमादरम्यान सव्वीस अकरा मुंबई हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांना आणि पोलीस अधिकाऱ्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक संदीप पाटील यांनी केलं, तर विज्ञान विभाग प्रमुख सी ए कणसे यांनी आभार व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी विद्यार्थी, प्राध्यापक आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.